ही दिवाळी सगळ्यांनाच आनंदाची आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी जी काही अतिवृष्टी झाली त्या संदर्भातला जो निर्णय घेतला, ते पॅकेज डिक्लेअर केले, त्यामुळे सगळे शेतकरी समाधानकारक आहेत. आणि म्हणून या दिवाळीच्या सर्वांनाच अंतःकरणापासून शुभेच्छा देतो. दिवाळी त्यांना सुख, समाधान आणि भरभराटीत जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
नमस्कार, मी डॉक्टर अभिजित चिद्रवार, मोरिया हॉस्पिटल आणि विघ्नहर्ता हॉस्पिटल, परभणी. आपल्या सर्वांना आता दिवाळी येत आहे, सर्वांना दिवाळीच्या भरभरून शुभेच्छा. यावेळेस काही कारणांनी भरपूर पाऊस झालेला आहे. आपले शेतकरी बांधव थोड्या अडचणीत आहेत, पण तरीही आपल्याला आपण भारतीय समाजाचे लोक आहोत. प्रत्येक सुखदुःख बाजूला सारून आपण आपले सगळे सणवार खूप छान पद्धतीने राबवत असतो. तर या दिवाळीमध्ये आपण आपल्या पूर्ण परिवाराची तर दिवाळी करूच या, पण त्यासोबत आपल्या सर्व बांधवांना सुद्धा काही ना काही आपण प्रत्येकाने मदतीचा हात देऊनच आपण ही दिवाळी साजरी करूया. दिवाळीच्या दरम्यान सर्व लहान मुलांनी फटाके वगैरे वाजवताना किंवा दुसऱ्या सगळ्या गोष्टींचे साजरे करताना अत्यंत काळजीपूर्वक साजरी करूया. ही दिवाळी आपल्या सर्वांना सुख समृद्धीची आणि आनंदाची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओके.
नमस्कार, मी डॉक्टर गोविंद कामटे, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी यांच्या वतीने येणाऱ्या दिवाळीला सर्व परभणी जिल्ह्यातील आणि परभणी शहरातील नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आपणास ही दिवाळी आरोग्यमय आणि निरोगी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.